तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरच्या माणसं. तर कसे आहे सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. तर दोन तीन दिवस झाले व्हिडिओ नाही पोस्ट केले आणि तुम्हाला सांगू का, आज प्रिशा तिकडे गेलेली, त्या घरी गेलेली आहे. तर आम्हाला पण जायचं आहे, कारण की आपलं जे गुरुवारचं पूजेचं सामान आहे ना, तर तिथं महादेवाच्या मंदिराच्या इथं ना नदी आहे, तर तिथं आपल्याला हे करायचं आहे, विसर्जन करायचं आहे त्याचं. तर आता जायचं आहे, आवरायचे झालं आहे मशीनचं चालू. एवढा वेळ नव्हतं बरं का चालू, आणि मी व्हिडिओ चालू केले की लगेच चालू झालं बुम. तर असं मग खिडकी लावून घेते, नाहीतर आवाज नाही यायचा. काही ना काही काही ना काही हे हे ना घरामध्ये ना, म्हणजे आसपास कोणा ना काही काही ना काही करतच असते. कुणाचं बांधकाम तरी चाललेलं असतंय, कुणाचं भिंत तोडफोड तरी चाललेली असते. तर चला तुम्हाला एक किस्सा सांगते. तुम्हाला ना आता इथून पुढे मी किस्से सांगत जाईल, तुम्हाला आवडेल काय ऐकायला. जे आपल्या म्हणजे कसं आपल्यासोबत घडलेले किस्से आहेत ते तुम्हाला सांगत जाईल इथून पुढं. तुमच्या आयुष्यात पण घडले असतील असं काहीतरी, मग इथून पुढं मी सांगत जाईल. तर असाच एक किस्सा आहे, माझं नवीन लग्न झालं त्याचं. तर तुम्हाला आवडेल ऐकायला, कदाचित हे जरा वेगळं आहे म्हणून तुम्हाला आवडेल, कारण थोडंच बोलणार आहे मी, जास्त बोलणार नाही, थोड्याच मिनिटाचा व्हिडिओ आहे. तर एक किस्सा होता, जसं की माझं नवीन लग्न झालं आणि आम्ही त्यावेळेस इकडंच राहायचो, गोवंडीला राहायचो. दोन तीन महिनेच होतो गोवंडीला, जास्त दिवस नव्हते. आणि <clears throat> आता कसं आपल्या माहेरी जसं आपण बघितलेलं असतं, आपल्या वडिलांना म्हणा किंवा आपल्या भाऊला म्हणा, जसं आपण बघितलेलं असतं त्यांचं वावरणं वगैरे, जसं की फॉर एक्झाम्पल आता त्यांना तहान लागल्यावर ते स्वतः म्हणजे कधी मम्मीला म्हटले नाही की होय रे मला पाणी आणून दे, मला तहान लागली, किंवा मला नाही म्हटले की मला तहान लागली मला आणून दे. प्रत्येकजण आपापलं हाताने तहान लागली फक्त जेवण वाढून द्यायचं आपण, असं नाही की पण तहान लागली हाताने घेऊन पेणार आणि ते सर्व करणार. आता मग सगळं म्हणजे मग नाही कधी भाऊ मला बोलला मला पाणी आण प्यायला, तो स्वतःहून पाणी घ्यायचा प्यायला. आणि पप्पा पण तसेच कधीच असं बोलले नाही की नाही मम्मीला असं कधी बोलले. आता कुणाच्या घरात होतं की नाही माहीत नाही असं. तर आता मी त्यांना डोळ्यासमोर तेच बघितलेलं, कारण मला कधी माणसांमध्ये जायचा काही संपर्कच नव्हता. फक्त पप्पा आणि भाऊ ते जसं करायचे, मला वाटलं बाकीचे पण तसंच करत असेल काय, एवढं काय. कधी आम्ही कुणाच्या नातेवाईकांच्या घरी पण नव्हतं गेलो. मग जाऊ द्या, मग माझं लग्न झालं, तर नवीनच लग्न झालं आणि हे बोलले मला पाणी दे प्यायला. तर मी म्हटलं काय मी पाणी देऊ? म्हटलं तुम्हाला ताण लागली मग तुमच्या हाताने घ्या म्हटलं पाणी, नाही का बोलले. म्हटलं तुम्हाला ताण लागली म्हटलं तुम्ही पाणी प्यायला पाहिजे ना, असं थोडी नाही मीच हातात आणून द्यायला पाहिजे. तर एक किस्सा सांगते. मग लगेच मग आई बोलले आ तू कसं काय घेईन पाणी हाताने?
तर मग म्हटलं असं थोडी त्यांनी घ्यायला पाहिजे. मग बायको कशाला केली त्यांनी? अरे मग म्हटलं बायको थोडी ना असं पाणी हातात हाताने त्यांना ताण लागले मग बायको काय अशी असते का प्रत्येक गोष्टीला नवऱ्याच्या पुढं पुढं करायचं? त्यांना ताण लागले ते घेतील. त्याच्यावर आमचा थोडासा वाद झाला. पण म्हटलं असं थोडी लग्न याच्यासाठीच करतात की ताण लागले मग म्हणजे बायकोला एक प्रकारे मोलकरीण समजायचं, प्रत्येक गोष्ट त्यांच्या हाताखाली द्यायचं असं होतं. तर मग मग हे झालं, म्हटलं मी नाही देणार म्हटलं पाणी, नाही देऊ शकत. कारण मी म्हणजे मला कोणी मागितलं नाही, असं नाही की मला असं वाटलं की ह्यांना सवय असेल की ताण लागल्यानंतर हाताने पाणी घ्यायचं, आणि त्यांना खरंच तशी सवय नव्हती. कारण सर्व आई हाताखाली करायच्या, त्यांना ताण लागली तरी त्यांचे मुलं असो किंवा सासरे असो, त्यांना जेव्हा ताण लागली हातात पाणी द्यायचं, तशीच त्यांना पुढं चालून तशी सवय लागली होती. तर हा फरक असतो प्रत्येकाच्या घरामध्ये, वेगवेगळा असतं. काहींना कसं माणसं जरी माणूस जरी असलं तरी त्यांना स्वतःचे काम स्वतः करायला आवडतात. तसं आमच्या घरात जरा वेगळं होतं. मग मला तेव्हा समजलं की नाही, यांच्या घरातली पद्धत वेगळी आहे. तर असं होता माझा किस्सा. तर पुढचा काय असेल ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. असे छोटे छोटे माझ्या आयुष्यात घडलेले किस्से तुम्हाला सांगत जाईन. तर हा किस्सा तुमच्या घरात पण झालेला आहे का ते मला नक्की सांगा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.